सातारा जिल्हा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अखिल भारतीय होलार समाज संघटनेतर्फे, सातारा जिल्ह्यातर्फे आणि शहरातर्फे आपण ह्या राजवाडा चौकात साजरी करत आहे. गेल्या 20-25 वर्षापासून या ठिकाणी आपण जयंती साजरी करत आहे आणि आनंद असा होतो की प्रतापचे शाळेमध्ये बाबासाहेब या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे आणि ह्या रस्त्याने बाबासाहेब चालत गेलेले आहेत आणि ह्याच भूमीवर आपल्याला इथं या बाबासाहेबांच्या शाळेत ज्या ठिकाणी प्रताप हायस्कूलमध्ये त्या शाळेच्या समोरच आपण उत्सव साजरा करतो. ह्या गोष्टीचा आम्हाला अतिशय आनंद होतो. ह्या ठिकाणी प्रतापच्या हायस्कूलमध्ये बाबासाहेब शिकले याचा आम्हाला अतिशय आनंद आहे आणि ह्याच रस्त्याने बाबासाहेब चालत गेले, या प्रतापच्या हायस्कूलच्या समोर शिकले शाळेमध्ये आणि त्याच्या पुढं आम्ही जेव्हा जयंती साजरी करतो ह्याचा आम्हाला होलार समाजाला अतिशय आनंद होतो. ह्याचं पुण्य आम्हाला लाभलं आहे असं आम्हाला वाटतं. आणि गेले 25 वर्षे आम्ही साजरी करत असताना आम्ही सरबत वाटप करत असतो, छोटे छोटे कार्यक्रम करत असतो बाबासाहेबांच्या नावाखाली. आणि बाबासाहेबांनी जी उपकार आमच्या सगळ्याच्या समाजावर केलेले आहेत कोणीही विसरू शकणार नाही असं आहे.
सातारा जिल्ह्याच्या वतीने व शहर संघटनेच्या वतीने सर्वप्रथम कैलासवासी राजाभाऊ विठ्ठल माने यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज या संघटनेच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच समाजभूषण विदा ऐवळे साहेब यांचीसुद्धा आज जयंती आहे. त्यांच्या सर्व त्यांना दोन्ही महामानवांना अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने, सर्व तालुक्याच्या वतीने, सर्व शहर संघटनेच्या वतीने त्यांना मानाचा मुद्रा आणि त्रिवार अभिवादन.